नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल खंडूजी जायभाये मागील चोवीस वर्षापासून वरिष्ठ महाविद्यालयामध्ये इंग्र विषय इंग्रजी विषयाचा अधिव्याख्याता आहे. मित्र हो, मी माझी एक कविता इथे आपल्यासमोर सादर करतोय. आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, ह्या कवितेला मन लावून ऐका, कमेंट करा आणि आपले अनमोल शब्द ह्या कवितेसाठी द्या. माझ्या कवितेचे शीर्षक आहे कवितेने माझ्या. कवितेने माझ्या, कवितेने माझ्या शेती मातीचे गावे गाणे, आईच्या मांडीवर खेळे गोंडस बाळ गोजीरवाने. कवितेने माझ्या, कवितेने माझ्या आसू पुसावे माईचे, जसे गोठ्यात हंबरे लाल वासरू गाईचे. कवितेने माझ्या, कवितेने माझ्या गाव कुस उजळावा, सुख नांदो घरोघरी दिवा ज्ञानाचा जळावा. कवितेने माझ्या, कवितेने माझ्या गावे ज्ञानोबा तुकोबा, घ्याव आभाळ कवेत नको वेगळा घरोबा. कवितेने माझ्या, कवितेने माझ्या व्हावे भजन कीर्तन, पेरी शब्द शब्द विचार सुधारे माणूस वर्तन. कवितेने माझ्या फेरी शब्द शब्द विचार सुधारे माणूस वर्तन. कवितेने माझ्या, कवितेने माझ्या आसमंत उजळावे, कवितेने माझ्या आसमंत उजळावे. शब्द अभंग अक्षर देहा मातीस मिळावे, शब्द अभंग अक्षर देहा मातीस मिळावे. कवितेने माझ्या, कवितेने माझ्या, कवितेने माझ्या. धन्यवाद.